भारत सरकारने भाषांना अभिजात भाषा ही नवी श्रेणी देण्याचा निर्णय 12 ऑक्टोबर 2004ला घेतला. त्यात तामिळ भाषेला पहिल्यांदा अभिजात भाषा हा दर्जा देण्यात आला. भारतात आताच्या घडीला 6 भाषांना अभिजात दर्जा मिळाला आहे. तामिळ 2004, संस्कृत 2005, कन्नड 2008, तेलुगू 2008, मल्याळम 2013 आणि ओडिया 2014 या भारतीय भाषांना अभिजात भाषा दर्जा प्राप्त आहे. एखादी भाषा अभिजात होण्यासाठी काही नियम घालून देण्यात आले आहेत. एखादी भाषा अभिजात कशी ठरते याची माहिती घेऊ. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय म्हणजेच ministry of culture यांना आहेत. गृह मंत्रालयाने 2005 साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले होते. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काय निकष असतात? भाषेचा नोंदवलेला म्हणजे लिखित इतिहास हा अतिप्राचीन स्वरूपाचा म्हणजे 1500 ते 2000 वर्ष जुना हवा. भाषेचे साहित्य हे किमान 1500 ते 2000 वर्ष प्राचीन असावे लागते. त्या भाषेमध्ये प्राचीन साहित्य असावं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा म्हणून वाटते. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक वर्षांपासून यासाठी प्रयत्न केले गेले. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनीनं घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं लागतं, ती इतर भाषेतून उसनी घेतलेली नसावी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भाषेतील प्राचीन साहित्य मौल्यवान असावे. अभिजात दर्जाने काय बदल होतात? एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर काय लाभ होतात आणि आतापर्यंत ज्या भाषांना हा दर्जा दिलाय त्यांना यातले कोणते लाभ दिले गेले याबद्दल 2016 साली सांस्कृतिक मंत्रालयाने सांगितलं होतं की संस्कृत, तमिळ, तेलुगू, कन्नड या भाषांसाठी काही संस्था उभारल्या गेल्या आहेत. तसंच या भाषांमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली गेली आहे. यात प्रत्येक भाषेसाठी दरवर्षी काही कोटी रुपये अनुदान दिले जाते. भारतीय राज्यघटनेच्या 8व्या सूचीमध्ये याबाबत तरतूद करण्यात आली आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने काय फायदा होतो? अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने काय फायदा होतो? 1. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास स्कॉलर्ससाठी म्हणजे त्या भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. दुसरा, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर centre of excellence for studies स्थापन करण्यात येते. 3. अभिजात भाषेला प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणं.
मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा सर्वांना भरीव मदत मिळते. सध्या देशात तमिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आता यामध्ये मराठी भाषेचा देखील समावेश करण्यात आला आहे. केंद्र सरकारने आज जारी केलेल्या निवेदनात म्हटलं की मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणे, या भाषांमधील पुरातन साहित्याचा डिजिटायझेशन यामुळे भाषांतर, नोंद, विविध साहित्याचं प्रकाशन तसेच डिजिटल माध्यमात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. केंद्र सरकारने मराठीसोबत पाली, प्राकृत, बंगाली, आसामी या भारतीय भाषांना अभिजात दर्जा दिला. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी काय संघर्ष करावा लागला? मराठी भाषेच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी 2012 साली मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी प्राध्यापक rangnath Pathare यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. 10 जानेवारी 2012 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी एक तज्ज्ञ समिती गठीत करण्यात आली. या समितीत प्राध्यापक हरी नरके, डॉक्टर नागनाथ कोतापल्ली, डॉक्टर श्रीकांत बहुलकर, प्राध्यापक मधुकर वाकोडे, सतीश काळसेकर, डॉक्टर कल्याण काळे, प्राध्यापक आनंद उबाळे, परशुराम पाटील, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे आणि राज्य सरकारच्या भाषेविषयक संस्थांच्या संचालकांची सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली. या समितीने अभ्यास करून प्राचीन ग्रंथांचे संदर्भ, प्राचीन लेख, शिलालेख, ताम्रपट अशा सर्वांचा सखोल अभ्यास करून त्यांनी 435 पानांचा एक अहवाल तयार केला. 2013 साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारट्टी, मोहरट्टी, महाटी, मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलं आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्ष जुनं असल्याचे पुरावे असल्याचं या अहवालात म्हटलं होतं. मायबोली मराठी अभिजात भाषा ठरवण्यासाठी तिचे प्राचीन वय सिद्ध करणे आवश्यक होते, पण वयाचा पुरावा मिळत नव्हता. तो मराठी इतकेच प्राचीन असलेल्या वाशिम तथाच वत्सगुल्मनगरने दिला. वाशिमचे महाकवी गुणाढ्य यांनी जम्मू काश्मीरात जाऊन तेथील राजदरबारी सेवा करत बृहकथा हे महाकाव्य लिहिले. बृहकथांचे सोमदेव यांनी संस्कृत भाषेत 11व्या शतकात भाषांतर केले. यामुळे मराठी भाषेचे अस्तित्व 2000 वर्षापूर्वीचे आहे हे सिद्ध करण्यास या बृहकथांच्या महाकाव्याची प्रामुख्याने मदत झाली. यासोबतच शिवनेरी या सह्याद्री पर्वतांच्या रांगेत नाणेघाटमध्ये ब्राह्मी लिपीमधील 2000 वर्षापूर्वीचे शिलालेख आढळले.
त्यामध्ये मराठी महारथीनो असे शब्द आहेत. तामिळमधील संगम साहित्य या 2500 वर्षापूर्वीच्या साहित्यात मराठी गवंडी कावेरी घाटावर चांगले काम करतात असा उल्लेख आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारने मराठी भाषेसह आणखी 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. केंद्र सरकारने मराठीसह बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत या भाषांना अभिजात भाषाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे एकूण अभिजात भाषा 11 झाल्या आहेत.